कर्णधार म्हणजे काय? जहाजाला दिशा देणारा एकच असतो, तो म्हणजे कर्णधार. महाभारतातील कर्ण फक्त योद्धा नाही, तो निर्णय घेणारा, जबाबदारी उचलणारा जीवनाचा कर्णधार आहे. नमस्कार दोस्तो, मैं अश्विनी. शिवाजी सावंतची कर्णधार ही कादंबरी कर्णाकडे फक्त शापित नायक म्हणून नाही, तर स्वतःच्या आयुष्याची सूत्र हातात घेणारा पुरुष म्हणून पाहतो. आज आपण पाहणार आहोत कर्णाचा अंतर्गत लढाई, नैतिकता, निष्ठा आणि स्वतःच्या निर्णयाची किंमत. शिवाजी सावंत इतिहास सांगत नाही, ते इतिहासाच्या आत शिरतात. कर्णधारमध्ये ते कर्णाला दोष देत नाही ना त्यांचं उदात्तीकरण करतात. ते विचारतात, माणूस स्वतःच्या परिस्थितीचा बळी असतो की स्वतःच्या निर्णयाचा? कर्णाचा जन्मच प्रश्नांनी वेढलेला. आई आहे पण स्वीकार नाही, राजपुत्र आहे पण अधिकार नाही, प्रतिभा आहे पण मान्यता नाही. कुंतीचा त्याग, समाजाचा नकार आणि आयुष्यभर लागलेला सारथीपणाचा शिक्का. कर्णधार इथे सांगते, कर्णाला सर्वात जास्त वेदना पराभवाची नव्हे, ओळखीच्या नाकारण्याची होती. परशुरामकडील शिक्षण, शस्त्रविद्येतील प्रावीण्य आणि तरीही द्रोणाचार्यांकडून दुर्लक्ष, दरबारात अपमान, सूतपुत्र म्हणून हिनवणं. याच टप्प्यावर कर्णाच्या मनात एक ठाम निर्णय होतो. जर मला कोणी मान देत नसेल तर मी स्वतःच माझा मान निर्माण करेन. इथेच कर्ण कर्णधार होतो. दुर्योधन कर्णाला राज्य देतो, पण त्याहूनही मोठे देतो स्वीकार. कर्णासाठी दुर्योधन फक्त मित्र नाही, तो कर्णाच्या अस्तित्वाची साक्ष आहे. कर्णधार हा प्रश्न विचारतो, निष्ठा ही सद्गुण आहे, पण ती अनितीला साथ देत असेल तर? कर्णाला सत्य माहीत आहे, पण तरीही तो बाजू बदलत नाही. का? कारण तो म्हणतो, मी दिलेलं वचन माझे धर्म आहे.
महाभारतातील युद्ध बाहेर सुरू असतं, पण कर्णाचे युद्ध त्याच्या मनात चालू असतं. पांडव बरोबर आहेत हे माहीत आहे. कृष्णांचं आमंत्रण नाकारतो. आई कुंतीचं सत्य स्वीकारतो, पण निर्णय बदलत नाही. कर्णधार इथे कर्णाला दोषी ठरवत नाही, तो त्याच्या निर्णयाची जबाबदारी दाखवतो. कर्ण म्हणतो, मी योग्य बाजूवर नसेल, पण मी माझ्या बाजूवर प्रामाणिक आहे. कर्णाचा पराक्रम, अर्जुनाशी सामना आणि अखेर रथ अडतो, स्मृती हरवते, शाप आठवतो. कर्णाचा पराभव त्याच्या कमजोरीमुळे नाही, पण त्याच्या आयुष्यभराच्या निर्णयामुळे येतो. कर्णधार इथे सांगतो, महानता ही जिंकण्यात नाही, तर पराभव कसा स्वीकारता येतो यात आहे. या कादंबरीतून मिळणाऱ्या शिकवणी: स्वतःचा मार्ग स्वतः ठरवा. निर्णय घेताना त्याची किंमत ओळखा. निष्ठा अंध नसावी. परिस्थितीशी दोष नसते, निर्णय असतात. आयुष्याचा कर्णधार स्वतः व्हा. आज करिअरचा निर्णय, नात्याची गुंतागुंत, योग्य अयोग्य यामधील संभ्रम, कर्णधार आपल्याला विचारायला भाग पडतं, तुम्ही तुमच्या आयुष्याचे कर्णधार आहात का, की परिस्थिती तुम्हाला वाहवत नेत आहे? कर्ण हा शोकांत नायक नाही, तो जाणीवपूर्वक घेतलेला निर्णयाचा पुरुष आहे. आणि शिवाजी सावंतची कर्णधार आपल्याला शिकवते, आयुष्य कठीण असू शकते, पण दिशा ठरवणं आपल्या हातात असते. जय श्रीकृष्ण.